नमस्कार मित्रांनो, डोंगरामध्ये दऱ्यामध्ये गुरं चारणारे, शेळ्या चारणारे, बकऱ्या चारणारे जी छोटी छोटी मुलं असतात ती अनेकदा पावसामध्ये झोडपली जातात, त्यांची जनावरं झोडपतात. त्यांच्या आयुष्यामध्ये जितका आनंद आहे तितकाच त्रास देखील आहे. हा हिरवागार नटलेला निसर्ग त्यांचा रोजचा सोबती आहे, परंतु याच निसर्गामध्ये कधीकधी त्यांना त्याचा त्रासही भोगावा लागतो. आणि मग अशा बालबुद्धीतून एक कल्पना निर्माण होते आणि ती म्हणजे की असा एक निवारा असावा की पाऊस आल्यानंतर आपल्याला बसता यावं, त्यामध्ये विश्रांती घेता यावी, पावसापासून आपलं संरक्षण व्हावं. म्हणून ह्या पोरांनी हे पहा, इथं पत्र्याचं छोटंसं छप्पर तयार केलं आहे. म्हणजे आहे त्या साधनामध्ये, मिळालेल्या साधनामध्ये एक छोटासा खेळही होतो आणि त्या खेळातून निवाऱ्याची सोय देखील होते. किमान ह्या पावसाळ्यापुरतं जरी या पोरांना हे छोटंसं घर साह्यभूत ठरलं तरी त्यांची मेहनत सार्थकी लागली असं म्हणता येईल. बाकीचे छोटंसं म्हणजे 2-3 मुलं इथं बसू शकतील असं हे छोटंसं 4x4चं हे छोटंसं छप्पर तयार केले. आता तुम्ही विचार कराल की एवढ्या मोठ्या उंच डोंगरावरती त्यांनी ही पत्रे कुठून आणले, तर हे पत्रे आणले वगैरे नाहीत, तर माझ्या पाठीमागं हा पिराचा डोंगर आहे, गैबीदेवाचा डोंगर आहे. आणि मग त्या डोंगरावरती त्या पिराच्या समाधीवरती लोकांनी काही पत्र्याचं छप्पर केलं होतं. कालांतरानं ते छप्पर वाऱ्या कावदानानं तुटलं, कुजलं आणि त्याचे पत्रे या डोंगराच्या आसपास उडून गेले. ते पत्रे जमा करून ह्या पोरांनी हे छोटंसं घर तयार केले, हे छोटंसं छप्पर तयार केलेले. त्यांच्या या प्रयत्नाला, त्यांच्या या यशाला, त्यांच्या या आनंदाला आणि त्यांच्या या समाधानाला सलाम, धन्यवाद.